As a political strategist मी नेत्यांना अनेक आतापर्यंत 5-6 मुख्यमंत्र्यांना देखील सल्लामसलत केलेली आहे. नेत्यांना तर खूपच केली आहे. एक 101 नेत्यांशी माझा काही ना काही निमित्ताने संबंध आला कन्सल्टंट म्हणून. तर मी नेहमी समोरचं काहीतरी करत असतो ना, त्यावेळेला त्याच्या अपोजिटची स्ट्रॅटेजी कशी असायला हवी याचाही विचार करतो. तर ज्यावेळेला हे वाल्मिक कराडच्या विषयी विरोधामध्ये आंदोलन चालू होती, त्यावेळेला ॲज ए स्ट्रॅटेजिस्ट माझ्या मनात येत होतं की याचे धनंजय मुंडेचे आणि वाल्मिकचे समर्थक असणार, पण ते आत्ता असं थंड आणि शंड का बसलेत कळत नव्हतं. त्या एकाच स्ट्रॅटेजीनी याला विरोध करत नाहीत. सरकारवर दबाव एकतर्फी होता मकोका लावण्याचा, पण त्याला कुठेतरी शह बसतो ही भावनाच निर्माण नाही झाली. ती आत्ता काल आंदोलनामुळे थोडीच निर्माण होती.